नमस्कार मित्रांनो, मी आहे आता जाधववाडी चिखलीमध्ये आणि चिखलीमध्ये काय चाललंय बघा. हे जे जेसीबी येत आहेत सगळे, ते सगळे आलेले आहेत अतिक्रमण तोडून. समोर बघा काय झालंय पूर्ण चिखलीचा एरिया आहे पूर्ण, सगळं अतिक्रमण हटवलंय सगळं. आणि हे सगळे जेसीबी येत आहेत ना लाईन मध्ये, हे सगळे लाईन मध्ये त्यासाठी त्यासाठीच करून आलेत. आता तोडून झालंय ऑलमोस्ट. मी PCMC मेट्रोला चाललेलो माझ्या ऑफिस वरून, तर मला येताना हे दिसलं सगळं दृश्य, सगळं पाडलेलं आहे. मेन रोड तर बंदच आहे, मी आता कुठल्या तरी दुसऱ्या रोडने आलोय. तर मित्रांनो, मी तळवडे टू पिंपरी रोज ट्रॅव्हल करतो. तर आतमधला रोड जो आहे तळवड्यापासून सरळ आल्यावर चिखलीला लागतो जो रोड, तिथे सगळ्या साईडनी वर्कशॉप आहेत, पत्र्याचे वर्कशॉप, सगळे पत्र्याचे वर्कशॉप आहेत. आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे वर्कशॉप असतील, काहीतरी बनवत असतील. तर आज मी अचानक आलो, मध्ये ऐकलेलं मी इथे काहीतरी तुफान राडा झालेला जेव्हा अतिक्रमणवाले आलेले काढायला तेव्हा. पोलीस आहेत सगळ्या ठिकाणी पोलीस आहेत. आणि पक्क बांधकाम सुद्धा पाडलेलं आहे, पत्र्याचं तर आहेच पण पक्क बांधकाम सुद्धा पाडलेलं आहे. बघा, आता मला जायचंय PCMC मेट्रो स्टेशनला, तर आता बघूया कुठला रोड भेटतोय आपल्याला जायला. हे बघा, खूप सारे पोलीस आहेत या एरियात बसलेत. आज सोमवार आहे आणि येतोय तर डायरेक्ट बघतोय सगळं तोडलंय, सगळं प्लेन. तुम्हाला समजणारच नाही की तो चौक आहे चिखलीवाला. मी शॉक झालो एकदम. दगड वगैरे पडलेत रस्त्यावरती आणि काठ्या विट्या असं पूर्ण रस्ते ब्लॉक केलेत पोलिसांनी. एवढे पोलीस, एवढे पोलीस, जेसीबी तर लाईन लागली जेसीबीची, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. आणि आज I think त्यांनी ऍक्शन घेतलेली आहे फायनली आणि सगळं तोडून टाकलंय. जे पण अनधिकृत बांधकाम होतं ते सगळं तोडून टाकलंय. पत्र्याचे शेड मला तर सगळे तुटलेले दिसले. डेंजर. जास्त ट्रॅफिक नाही लागलं आज, ट्रक वगैरे अडवलेत त्यांनी, त्यामुळे ट्रॅफिक कमी आहे.
तर या रस्त्याने मी रोज ट्रॅव्हल करतो, तर पोलिसांनी इथूनच अडवून ठेवलंय सगळं. तुम्ही बघू शकता, जो आपला हा कुमार स्पेसिफिक स्पाइन रोड आहे, तिथूनच पोलिसांनी रस्ता बंद करून टाकलाय. तर P C M C खूप स्ट्रिक्ट झाली आता अतिक्रमणवरती, तर खूप डेंजर त्यांचं काम चालू आहे, धडाक्याची कारवाई चालू आहे. तर तुम्हाला काय वाटतं याच्यावरती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चलो, मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.